नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाचे काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होणारे प्रश्न जे आहेत तशाच पद्धतीचे आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्की तुमचा फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा MN Academy. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न बघा, 1857च्या उठावादरम्यान फकीरुद्दीन या नावाने प्रसिद्ध असलेले क्रांतिकारी नेते कोण होते? बघा ऑप्शन काय आहेत, नानासाहेब पेशवे, मौलवी अहमद उल्ला शहा, कुंवर सिंह आणि बहादूर शहा जफर. यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे तर मौलवी अहमद उल्ला शहा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. मग मौलवी अहमद उल्ला शहा यांना दांका शहा म्हणून सुद्धा काय केलं जातं तर ओळखलं जातं आणि त्यांनीच फौजाबादमध्ये उठावाचे नेतृत्व सुद्धा केलेलं आपल्याला सांगता येतं. फकीरुद्दीन आणि दांका शहा ही दोन्ही नावे मौलवी अहमद उल्ला शहा यांच्याशी संबंधित असलेलं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रतापगड युद्धाच्या वेळी अफजल खानच्या तंबूचे रक्षण करणारा त्याचा अंगरक्षक कोण होता? सिद्दी हिलाल, सय्यद बंडा, फाजल खान आणि मुसा खान यापैकी त्यांचे अंगरक्षक कोण होते? बघा तर सय्यद बंडा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. सय्यद बंडा हा अफजल खानचा अत्यंत निष्ठावान आणि ताकदवान अंगरक्षक असलेला आपल्याला सांगता येतं. त्याला जीवा महाल यांनीच ठार केलेलं सुद्धा आपल्याला सांगता येतं. कोणी? जीवा महाल यांनी ठार केलेलं. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाच्या वातावरणात 80% पेक्षा जास्त कार्बन डायऑक्साईड आढळतो, ज्यामुळे तो सर्वात उष्ण ग्रह ठरतो? बघा कोणता ग्रह असेल, बुध, शुक्र, मंगळ, गुरु यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे तर शुक्र म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. मग शुक्राच्या वातावरणात 90 ते 95% CO2 असतो, ज्यामुळे तीव्र हरितगृह परिणाम होऊन तो बुधापेक्षाही उष्ण ग्रह ठरतो, ते म्हणजे शुक्र ग्रह आहे. शुक्राला बघा पहाटेचा तारा सुद्धा म्हणून ओळखलं जातं. शुक्र ग्रहालाच पहाटेचा तारा किंवा पृथ्वीची जुळी बहीण सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, हिमालयातील कोणत्या खिंडीतून भारत आणि चीन दरम्यानचा जुना सिल्क रोड व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? जोझिला खिंड, नथुला खिंड, रोहतंग खिंड आणि लिपुलेख खिंड यापैकी कोणती खिंड असणार आहे?
तर ऑप्शन क्रमांक नथुला खिंड म्हणजेच 2 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. नथुला खिंड सिक्कीममध्ये असून ती भारत आणि चीनमधील व्यापारांसाठी एक महत्त्वाचा मार्ग आहे. बघा, ती सिक्कीममध्ये असून ती भारत आणि चीन यांच्या व्यापारांसाठी एक महत्त्वाचा मार्ग असणारी नथुला खिंड आपल्याला सांगता येते. 1962च्या युद्धानंतर ती बंद होती व 2006मध्ये ती पुन्हा उघडलेली आपल्याला पाहायला मिळते. नथुला खिंड सिक्कीम राज्याला तिबेटशी जोडलेली आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, कोणत्या मृदेला स्वयं नांगरलेली मृदा असे म्हटले जाते? गाळाची मृदा, तांबडी मृदा, काळी मृदा आणि जांभी मृदा. बघा, इथं मृदेचा प्रकार पण दिलेला आहे. तर आपल्याला मृदेला स्वयं नांगरलेली मृदा असे कोणत्या मृदेला म्हटले जाते? तर बघा, ऑप्शन क्रमांक काय योग्य असणार आहे? तर काळी मृदा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. काळी मृदा उन्हाळ्यात आकुंचन पावते, ज्यामुळे तिला भेगा पडतात आणि नैसर्गिकरित्या हवा खेळती राहते. बघा, उन्हाळ्यामध्ये जास्त काळी मृदा असते, त्या मृदेमध्ये कसं तर भेगा पडलेल्या आपल्याला सांगता येतात की मोठमोठ्या सांधी पाहायला मिळतात, ज्यामुळे हवा खेळती राहते नैसर्गिकरित्या. काळ्या मृदेला कापसाची काळी मृदा असे म्हणतात, कारण ती कापसाच्या पिकासाठी उत्तम असलेली आपल्याला सांगता येते काळी मृदा. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? 42वी घटना दुरुस्ती, 44वी घटना दुरुस्ती, 61वी घटना दुरुस्ती आणि 73वी घटना दुरुस्ती. यापैकी 21 वरून 18 वर्ष वय कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये केलेलं आहे? तर 61वी घटना दुरुस्ती म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. बघा, 1989मध्ये झालेल्या 61व्या घटना दुरुस्तीने मतदानाची वयोमर्यादा 21 वरून 18 वर्ष केलेली आहे आणि ही घटना दुरुस्ती आपल्याला राजीव गांधी म्हणजेच पंतप्रधान असताना त्यांच्या काळात करण्यात आलेली सांगता येते. पुढचा प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्यासाठी कोणत्या प्रक्रियेचा वापर केला जातो? अविश्वास ठराव, महाभियोग सारखी प्रक्रिया, राज्यपालांचे आदेश आणि मंत्रिमंडळाचे निर्णय. यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर महाभियोगाची सारखी प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात विशेष बहुमताने ठराव मंजूर करूनच न्यायाधीशांना गैरवर्तन किंवा अकार्यक्षमता या कारणास्तव काढता येते. राज्यघटनेत न्यायाधीशांसाठी महाभियोग हा शब्द वापरला नाही तरी प्रक्रिया तशीच असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील रक्ताच्या गुठळ्या शोधण्यासाठी कोणत्या किरणोत्सर्गी समस्थानिकांचा वापर केला जातो?
बघा, ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येते, सोडियम 24. बघा, रक्ताभिसरण संस्थेतील अडथळे म्हणजेच गुठळ्या शोधण्यासाठी सोडियम 24, त्याला संज्ञेमध्ये काय म्हणतात, Na24चा वापर केला जातो, Na24. बघा, कोबाल्ट 60 कर्करोग उपचारासाठी आणि आयोडीन 131 थायरॉइड उपचारासाठी वापरण्यात आलेला आपल्याला सांगता येतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, पाण्याचे जास्तीत जास्त घनता कोणत्या तापमानाला असते? पुढचा प्रश्न बघा, पाण्याचे जास्तीत जास्त घनता कोणत्या तापमानाला असते? पुढचा प्रश्न बघा, पाण्याचे जास्तीत जास्त घनता कोणत्या तापमानाला असते? 0 अंश सेल्सिअस, 100 अंश सेल्सिअस, 4 अंश सेल्सिअस आणि -4 अंश सेल्सिअस. बघा, ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर 4 अंश सेल्सिअस म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. बघा, 4 अंश सेल्सिअस तापमानाला पाण्याचे आकारमान सर्वात कमी असते आणि घनता सर्वात जास्त असलेली आपल्याला सांगता येते. याला पाण्याचे असंगत आचरण सुद्धा म्हणतात. यामुळे थंड प्रदेशात तलावाच्या तळाशी पाणी द्रव अवस्थेत राहते आणि जलचर प्राणी जिवंत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. बघा, अशाच पद्धतीचे आपण तर आजचे हे प्रश्न इथेच संपलेले आहेत. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.